नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Pahalgam या ठिकाणी जो दहशतवाद्यांनी हल्ला केला तो हल्ला का आणि कशामुळे झाला याची सर्व कारणं देशवासियांसमोर आहेत. या हल्लेखोरांनी हिंदू म्हणून ओळख विचारली, त्यानंतर 27 पर्यटकांना गोळ्या घातल्या. याबाबतचं सगळं वार्तांकन, याबाबतची सगळी वस्तुस्थिती, जे जे या हल्ल्याला समोर गेले, जे जे या हल्ल्यातून वाचले, त्या सर्वांनी हे सत्य सगळं सांगितलेलं आहे. खुद्द Maharashtra तील 6 पर्यटक या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले होते. यापैकी पुण्यातील जे दहशतवादाला बळी पडलेले जे गणगोटे होते त्यांच्या घरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar हे स्वतः गेलेले होते. त्या ठिकाणी गणबोटे यांच्या पत्नी यांनी देखील Sharad पवारांना हेच सांगितलं की हिंदू म्हणून आम्हाला ओळख पटवण्यात आली आणि हिंदू म्हणून गोळ्या झाडण्यात आल्या. आम्हाला त्यासाठी काय करावं लागलं की आम्ही आमच्या कपाळावर कुंकू पुसलं, बांगड्या फोडून टाकल्या आणि आम्ही आमची हिंदू म्हणून ओळख लपवायला लागलो. तरीही माझ्या पतीला कलमा पढायला सांगितलं, कलमा पढता येत नाही म्हणून काहींच्या पॅन्ट खाली उतरवण्यात आल्या, त्यानंतर त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. हे सगळं Sharad पवारांनी ऐकलं, त्या कुटुंबाचं सांत्वन केलं. पण जेव्हा Sharad पवारांनी याबाबत प्रश्न विचारला तेव्हा मात्र Sharad पवारांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती अतिशय धक्कादायक होती. त्यांचं म्हणणं असं होतं, हिंदू आहेत म्हणून दहशतवाद्यांनी पर्यटकांना गोळ्या घातल्या असं म्हणतात, पण यात काय सत्य आहे याची मला माहिती नाही. पण तिथे जे लोक होते त्यातल्या स्त्रियांना सोडलं आहे. मी एका भगिनीच्या घरी गेलो होतो, त्यावेळी त्यांनी सांगितले आम्हा महिलांना हात लावला नाही, त्यांनी फक्त आमच्या पुरुषांना हात लावला. म्हणजे महिलांना सोडलं आणि फक्त पुरुषांना गोळ्या झाडल्या. यावरती Sharad Pawar थांबत नाहीत, तर हिंदू म्हणून खरोखरीच त्यांची कत्तल झाली का याबाबत पवार संदिग्धपणे बोललेले आहेत. जेव्हा मुस्लिम म्हणून जेव्हा अशा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे असतात तेव्हा तेव्हा Sharad Pawar हे नेहमीच संदिग्ध भूमिका ठेवतात असा त्यांच्यावर नेहमीच संशय घेतला जातो. मुंबईमध्ये मार्च 1993मध्ये जे काही बॉम्बस्फोट झाले होते त्यावेळेस देखील Sharad पवारांचे याबाबतचे विधान गाजलेलं होतं. तेव्हा ते राज्याचे मुख्यमंत्री होते. 12 ठिकाणी बॉम्बस्फोट दहशतवाद्यांनी घडवून आणलेले होते, पण पवारांनी पत्रकारांना माहिती देताना 12 ठिकाणांसोबतच एका मशिदीमध्ये देखील बॉम्बस्फोट झाला आहे अशी न घडलेली माहिती देखील सांगितलेली होती. त्यावेळेस त्यांनी त्याचे कारण असं सांगितलं होतं की जर फक्त हिंदू बहुल एरियातच बॉम्बस्फोट झाले असं सांगितलं असतं तर हिंदू मुस्लिम दंगलीच्या वणव्यामध्ये मुंबई पुन्हा पेटली असती. ते मला टाळायचं होतं, त्यासाठी दहशतवाद्यांनी मशिदीला देखील सोडलं नाही असा संदेश पवारांना द्यायचा होता. त्यांच्या या कृत्याचं तेव्हा कौतुक देखील झालेलं होतं आणि ही घटना पवार आजही वारंवार अभिमानानं सांगतात की मुंबईला मी दंगलीपासनं वाचवलं. पण पवारांचा हाच दुटप्पीपणा असल्याचं त्यांच्यावरती विरोधक हे आरोप करतात. भाजपचा सोशल मीडिया सेल हा पवारांवरती तुटून पडलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा जेव्हा मुस्लिमांवरती आरोप करण्याची वेळ येते किंवा जेव्हा जेव्हा मुस्लिम हे आरोपी असतात तेव्हा तेव्हा Sharad Pawar हे अशी संदिग्ध भूमिका घेतात. आता Pahalgam मध्ये जी काही घटना घडली त्याचा निषेध, त्याच्याबद्दलचा एक त्याची निर्भत्सना ही असदुद्दीन ओवैसी सारख्या मुस्लिमांना जवळ असणाऱ्या खासदारांनी देखील केली आहे. या आरोपींनी इस्लामला काळेपणा आणेल, इस्लामला कमीपणा आणेल अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे, अशीच भावना ओवैसी सारख्या कट्टर नेत्याने देखील व्यक्त केलेली आहे. जामा मशिदीसारख्या तिथल्या इमामांनी देखील या कृत्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. एवढंच नाही, हे जे दहशतवादी आहेत या दहशतवाद्यांना भारताच्या जमिनीमध्ये आम्ही पुरू देणार नाही, त्यांची कबर आम्ही भारतामध्ये होऊ देणार नाही आणि त्यांच्या अंत्ययात्रेसाठी जे काही कलमा पढायचा असेल तो देखील कोणताही इमाम किंवा मौलवी पडणार नाही, अशा प्रकारची भाषा मुस्लिम नेत्यांनी देखील वापरलेली आहे. पण या सगळ्या गदारोळामध्ये Sharad Pawar हेच अपवाद ठरलेले आहेत. त्यांनी हा सगळा साध्यंत वृत्तांत गणबोटे यांच्या पत्नीकडनं ऐकलेला होता, तेव्हा त्यांनी सहानुभूती व्यक्त केलेली होती. पण एवढं ऐकूनही त्यांनी फक्त सोयीचं उचललं आणि मुस्लिम त्या दहशतवाद्यांनी हिंदू महिलांना हात लावला नाही एवढंच सत्कृत्य Sharad पवारांच्या मनामध्ये ठसलं. पण इतर 26 हिंदू पर्यटकांना गोळ्या झाडल्या याबाबतचं सत्य सांगायला Sharad Pawar यांनी का टाळलं याबाबतचं उत्तर काही मिळत नाहीत. आता जे काही आपण अंदाज व्यक्त करू शकतो त्याच्यामध्ये 2-3 अंदाज आहेत. एकतर Sharad पवारांना असं वाटत असेल की आता मुस्लिम समाजावरती कठोर टीका होत आहे, मुस्लिम समाजावरती बहिष्काराची भाषा काही कर्मठ हिंदू देखील बोलू लागलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण आणखीन आग ओकायला नको, त्याच्यामध्ये आणखीन आपण आग भडकवायला नको, असं देखील एक समर्थन Sharad Pawar यांच्या वक्तव्याचं आता या क्षणी त्यांचे समर्थक करू शकतील. पण याच्यामुळे काय होत आहे की जे सत्य आहे त्या सत्यापासून Sharad Pawar लांब पळत आहेत, ते सत्य Sharad Pawar मुद्दामहून आपल्या मुखातून बोलून दाखवत नाहीत. मला वाटतं Sharad पवारांनी ठाम भूमिका घ्यायला पाहिजे होती. उलट हे जे अतिरेकी आलेले आहेत, हे जे दहशतवादी आलेले आहेत, हे खरे मुस्लिम नाही आहेत, हे खरे इस्लामचे पाईक नाही आहेत, अशा प्रकारची भाषा जरी ते बोलले असते तरी ते अनेकांना पटली असती. पण याच्याबाबत, या मुस्लिमांच्या कृत्याबाबत पुन्हा संदिग्धता ठेवून Sharad Pawar हे केवळ एका धर्माचं लांगुल चालन करतात असा जो त्यांच्यावरती जो ठपका ठेवला जातो त्या ठपक्याला खत पाणी घालण्यासारखाच आहे असं मला तरी वाटतं आहे. तुमचं मत काय आहे आवर्जून सांगा. आणि Sharad Pawar अशी भूमिका का घेतात आणि जेव्हा सत्य बोलायचं असतं तेव्हा त्यापासून ते दूर का जातात याबाबतचे तुमचं उत्तर काय आहे ते जरूर सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
तर त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.